Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय रिसोडच्या वतीने दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन. या प्रसंगी उपस्थित प्रमुख अतिथी रिसोड न्यायालयाचे न्यायाधीश श्रीमान सपकाळ साहेब, प्रजापिता ज्योती दिदी, तहसीलदार तेजनकर मॅडम, ठाणेदार रामेश्वर चव्हाण साहेब, पत्रकार ज्ञानेश प्रसाद, Dpa News Marathi Washim, art of लिव्हिंगचे श्याम तिवारी यांच्यासह इतर मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या रक्तदान शिबिराला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून या शिबिरामध्ये चक्क 102 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. मान्यवरांनी रक्तदानाचे महत्त्व विशद केले. रक्तदान करण्यामागील उद्देश हा शुद्ध असावा. आपल्या जवळील सर्वच गोष्टी दिल्याने कमी होतात, परंतु रक्त अशी देण आहे जे दिल्याने कमी होत नाही तर वाढत राहते. प्रत्येक 3 महिन्यानंतर प्रत्येकाने रक्तदान केले पाहिजे, ही काळाची गरज असल्याचे मत न्यायाधीश श्रीमान सपकाळ साहेब यांनी व्यक्त केले. यावेळी ठाणेदार चव्हाण साहेब यांनी देखील समायोचित मार्गदर्शन केले असून या रक्तदान शिबिराला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभला आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अंबोरे सर यांनी केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.